की गरिबीची जाणीव मी देखील तुमच्यासारखाच चाळीत राहिलेला आहे. मी देखील तुमच्यासारखी गरिबी पाहिली आहे. मी देखील माझी आई कसं महिना चालवायची ते पाहिलेलं आहे. आणि या सगळ्यातून मी पुढे आलोय. म्हणून मला जेव्हा अधिकार माझ्याकडे कधी हातात येईल त्या दिवशी मी माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी काय ना काय करीन असं ठरवलं होतं. आणि जसा माझ्याकडे अधिकार आला ती आपण योजना सुरू केली. लोक ही योजना रद्द व्हावी म्हणून कोर्टात पण गेले. कोर्टाने त्यांना एक चांगली चपराक दिली. आता आणखी नागपूरच्या कोर्टात गेले, पण मला विश्वास आहे माझ्या लाडक्या बहिणींच्या वर कुठलंही कोर्ट अन्याय करणार नाही. न्याय आपल्याला मिळेल. कुणी किती आकांड तांडव केलं तरी सुद्धा ही लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, नाही, नाही. फक्त 1,500 रुपये नाही म्हणता, 1,500 रुपयात काय होणार? 1,500 रुपये मध्ये काय तुम्ही विकत घेताय का? तुम्ही काय त्यांना भीक देताय का? अरे बोलायला तरी थोडे शब्द तरी बोला, लाज तर वाटली पाहिजे. अरे तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, पैशाच्या राशीत लोळणारे ना 1,500ची काय किंमत करणार? पण 1,500ची किंमत माझ्या माता भगिनी आणि मला माहित आहे की 1,500 रुपये हे आता आपल्या कुटुंबाला एक काय सर्व काय त्याच्यातून विकत घेता येत नाही, पण एक आधार म्हणून. आणि तुम्हाला मी सांगतो, तुमचा हा भाऊ 1,500वर थांबणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली, बळ वाढवलं, 1,500चे 2,000 होतील, 2,000चे 2,500 होतील, 2,500चे 3,000 होतील. आणि दिलीप मामाने सांगितलं तर 3,000च्या पुढे पण आम्ही जाऊ. आणि देणारं सरकार आहे, हे घेणारं नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. पूर्वीचं काय होतं माहित आहे? पूर्वी फक्त माझं काय, माझं काय. अरे राज्यकर्त्यांनी माझं नाही.